साहेबांकडे सकाळीच गेलो होतो अर्थात त्यांचे काही अपॉइंटमेंट वगैरे मी घेतली नव्हती फक्त ते घरी आहेत तेवढं मला कळलं होत आणि म्हणून साधारणपणे मी सव्वा दहा ला तिथे गेलो परंतु ते झोपलेले होते तब्येत बरी नसल्यामुळे त्यामुळे मी एक दीड तास थांबलो आणि मग ते उठले आणि त्याने मला बोलवलं आणि ते बिशाण्यावरच झोपलेले होते कारण तब्येत बरी नसल्यामुळे ते काही उठले नव्हते आणि मग बाजूला मी खुर्ची ठेवून आम्ही दोघे जवळजवळ दीड तास आम्ही सगळी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं काय कुठलं राजकारण घेऊन आलेलो नाही मंत्री म्हणून सुद्धा आलेलो नाही आमदार म्हणून सुद्धा आलो नाही कुठली पक्षीय भूमिका माझे नाही पण महाराष्ट्रामध्ये ओबीसीना आरक्षण देण्याचं काम बंद करत नाही तुम्ही राबवलं आणि आता राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहेत तर तिथे जात नाही काही लोक हे ओबीसी समाजाचं धनगर समाजाचं किंवा वलंगारी समाजाचं माळेसह कोणाच आहे त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे राज्याचे एक ज्येष्ठ जे नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की हे शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे त्यांना आठवण करून दिली बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना असाच मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळा मग तो शांत करून शेवटी जे आहे तुम्ही निर्णय घेतला की सरकारचं काय होईल ते होईल पण आपण हे काम केलं पाहिजे त्यानुसार तुम्ही मराठवाडा विद्यापीठाचं नाव बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्याला जोडलं पण आज अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही आलाच नाही तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला काही माहिती नाही की जरंगेकडे मंत्री मुख्यमंत्री भेटले त्यांनी काय त्यांच्याशी चर्चा केली आश्वासन दिली हे आम्हाला माहिती नाही तुम्ही हाकेर ससाने आणि वाघमारे यांचं ओबीसी नेत्यांचं उपोषण सोडायला गेलात तुम्ही त्यांना काय सांगितलं तेही आम्हाला काही कल्पना नाही असं साहेबांचं म्हणणं म्हटलं आम्ही तर काय हाके आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना ते कृपया तुम्ही उपोषण सोडा त्यांना उपोषण करून वातावरण तंग करून चर्चा होऊ शकणार नाही आपण चर्चा करून काय मार्ग काढायचा तो काढला पाहिजे एवढंच आम्ही सांगितलं बाकी आता जरांगेंना जे काही मंत्री भेटले किंवा आणखी कोणी भेटले त्यांनी काय सांगितले मला काय माहिती नाही ते तुम्ही विचारलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे आणि तुम्ही आज राज्यातले सगळ्या ज्येष्ठ नेते आहेत आणि सर्व समाज घटकांची काय परिस्थिती गावागावामध्ये आहे जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आहे याचा अभ्यास तुम्हाला सगळ्यात जास्त आहे आम्ही मंत्री झालो मुख्यमंत्री झालो म्हणजे आम्हाला सगळ्याचा अभ्यास आहे असं समजायचं कारण नाही त्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे ते म्हणाले बरोबर आहे पण आम्ही आलो नाही कारण आम्हाला काय माहितच नाही की तुमची काय अगोदर चर्चा झाली आणि पन्नास लोकांमध्ये कशी का काय चर्चा होऊ शकते म्हटलं ठीक आहे तुम्ही बोलवा कोणाकोणाला आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत तर ते म्हणाले नको माझ्याकडे मीच आता असं करू मग त्यांनी कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत सर्व पक्षातले कोण कोण काय काय मग ते म्हणाले की असं करतो मी एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत ते आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं काय होत आहे काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे